नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash agro lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठीचा, त्यात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपण युरोपियन कंट्रीसाठी आपण पाठीमागं बोलत आलो 24 दिवसापर्यंत किंवा जिथं रेसिड्यू फ्री माल तयार करायचा अशा बागायतदारांसाठी आपण चर्चा करतोय. आज आपण चर्चा करतोय युरोपियन कंट्रीसाठीच फक्त 25, 26, 27, 28, 29, 30 या 6 दिवसासाठी आपल्याला काय काम करावं लागेल बागेत ह्या विषयावर. बागायतदार बंधूंनो, 25व्या दिवशी आपण 25, 26 आणि 27 हे 3 दिवस द्राक्ष बागेचे अत्यंत महत्त्वाचे आहेत. पुढचं फ्लॉवरिंग चांगलं निघण्यासाठीचं, त्यात अजिबात कुठल्याही परिस्थितीत बागेत डावणी असता कामा नये ही काळजी घ्या. ह्यासाठी 25व्या दिवशी बागेला करझेट 100 लिटर पाणी, 300 ग्रॅम करझेट, करझेट किंवा कोणतंही दुसऱ्या कंपनीचं मॉक्सिमेट वगैरे मिळतं ते कोणतंही घेतलं तरी चालेल. 300 ग्रॅम करझेट, 200 ml Kuman, 05234 200 gram आणि मिडा 100 लिटर पाण्यासाठी 50 ml असा आपण एक स्प्रे घेतोय. त्यानंतर 26व्या दिवशी आपल्याला GA द्यायचा आहे आणि हा GA देताना जर डिपिंग घेणार असाल तर वेगळी प्रोसिजर आहे. डिपिंग असं 10 लिटर पाणी, 10 लिटर पाण्यात 20 ppm GA, त्यानंतर वाय पॉवर 5 ml, Yash chelated zinc 10 gram आणि रिव्हर्स 10 लिटर पाण्यासाठी 5 मिली असा आपण डीप घेतो. ह्याच्यात विनिन टाकताना अत्यंत महत्त्वाची काळजी अशी घ्या, हे सगळं टाकल्यानंतर सगळ्यात शेवटी विनिन टाका, तेही 10 लिटर पाण्याला जास्तीत जास्त 5, 7 ते 8 मिली एवढं पुरेसं होतं. यानं घड कडक येत नाहीत, दांडे कडक येत नाहीत आणि अपेक्षित लांबी आपल्याला चांगली मिळून जाईल वाय पॉवरमुळं. त्यामुळं वेगळं कोणतंही बूस्टर वापरायची आवश्यकता नाही आहे. आणि स्प्रे घेणार असाल तर 100 लिटर पाणी, 50 मिली रिव्हर्स, 200 ml Kuman, 05234 200 gram आणि एखादं कीटकनाशक. जर आपल्याला ह्या स्प्रेमधूनच GAची मात्रा द्यायची असेल तर 100 लिटर पाणी, रिव्हर्स 50 मिली, 200 मिली कुमान, 25 ppm sorry 20 ppm GA, Y power 50 milli, S chelated zinc 100 gram इतकं टाका. या 05234 टाकू ना, इतकं टाका आणि त्याचा स्प्रे दाट घेऊन या. स्प्रे देताना GAचा आरत परत देण्याची पद्धत आहे ती चुकीची आहे, देऊ नका. लांबी आणि दोन पाकळीतलं मकळीतलं अंतर आपल्याला चांगलं मिळतं. त्यानंतर ह्याच वेळी जमिनीतून ग्रीनफर्ट 5 लिटर आणि 05234 3 किलो ड्रीपमधून द्या.
शेंड्याची लांबी चांगली मिळत असेल तर 1261 नको आणि शेंड्याची चांगली मिळत नसेल तर ह्यात 1261 सुद्धा एकरी 3 किलो द्या. 27व्या दिवशी आपण पुन्हा कर्जत देतोय. 3 स्प्रे अत्यंत महत्त्वाचे. वातावरण चांगलं असलं तरी खराब असलं तरी. 100 लिटर पाणी पुन्हा 300 ग्रॅम कर्जत देतोय. त्यात पुन्हा 200 ml आपण यश ग्रीन मॅजिक, 100 ग्रॅम यश ग्रीन सिलिका आणि 200 ग्रॅम 05234 आणि M45 200 gram आणि 10 ग्रॅम डेंटासो आपण देतोय. थ्रिपसाठी हे चांगलं काम करेल. असा स्प्रे दिल्यानंतर 29व्या 28व्या दिवशी पुन्हा आपण यश अल्फा 100 लिटर पाण्यासाठी 200 ml, कॅपटॉप 100 लिटर पाण्यासाठी 50 ग्रॅम, 25 ग्रॅम प्रोक्लेम किंवा एखादं कीटकनाशक जे युरोपला चालेल ते, ह्या पद्धतीने आपण एक स्प्रे देतो. 29व्या दिवशी आपण मास्टर स्प्रे देतोय. मास्टर स्प्रे असा 100 लिटर पाणी हे तर आपण 40 मिली स्कोर देतोय, 50 मिली फॉलिक्युअर देतोय आणि 100 ग्रॅम थायन्यूट्री देतोय आणि 100 ग्रॅम यश चिलेटेड झिंक देतोय, सॉरी यश चिलेटेड कॅल्शियम देतोय. त्यानंतर पुन्हा 30व्या दिवशी ट्रायको 500 ml, सोडो 500 ml, green magic 250 ml, green silica 100 gram आणि 100 ग्रॅम झेड 78. ह्यात ट्रायको 500 ml आणि सोडो 500 ml टाकलं तरी चालेल आणि असा एक आपण स्प्रे देतोय. बागायतदार बंधूंनो, ह्याच दरम्यानच्या काळात 30व्या दिवशीचं पांदेट परीक्षण अत्यंत महत्त्वाचं. पांदेट परीक्षण करत असताना 30, 50, 70, 90 आणि 110 दिवसांच्या दरम्यान पांदेट परीक्षण करून घ्या. जे न्यूट्रिशनचा बॅलन्स आहे तो बॅलन्स अत्यंत महत्त्वाचा. 30व्या दिवशी मात्र पांदेट परीक्षण किंवा 29व्या किंवा 31व्या दिवशी पांदेट परीक्षणाला ध्यास द्या. त्यामुळं पुढं जाऊन जे आपलं फ्लॉवरिंग स्टेज अत्यंत महत्त्वाची येणार आहे त्यातला न्यूट्रिशन बॅलन्स साधणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ह्यासाठी पांदेट परीक्षण करून घ्या. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये 31 ते 35 दिवसांदरम्यान काय काम करावं लागेल ह्या विषयावर नक्की चर्चा करू. बागायतदार बंधूंनो, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पन्न काढण्याचा जो आपला संवाद चालू आहे तो संवाद जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.